चला नमस्कार, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं यूट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाची अपडेट जिल्हा न्यायालय शिपाई निकालासंदर्भातली. मित्रांनो, बरेच विद्यार्थी संभ्रमात आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी आज कॉलेज एस एम एस केले, त्या जॉईनिंगचे जे लेटर पाहिलेत, कारण का काही मुलं रायगडला असतील, लातूरला असतील, तिथल्या जॉईनिंग पण दिलेले, नियुक्तीपत्र पण दिलेले, त्यांना हजर पण करून घेणार आहे एवढ्या एक दहा बारा दिवसात त्यांना हजर कधी व्हायचे त्या तारखा पण त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. आणि कशा पद्धतीनं त्या विद्यार्थ्यांना हजर केलं जाणार आहे आणि किती उमेदवारांना सोबत जॉईनिंग मिळणार आहे, काय मिळणार आहे आणि किती जणांना सिलेक्शन होऊन सुद्धा जॉईनिंग मिळालेले नाही आणि त्याचबरोबर जास्त मार्क असून सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांच्या यादीत नाव नाही. त्यासाठी मित्रांनो हे अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आला, कारण का काल आणि आज दिवसभर जशी ही जॉईनिंगची लिस्ट पडली तसं विद्यार्थ्यांचे सारखे कॉल एस एम एस येत आहेत आणि भरपूर विद्यार्थ्यांना, भरपूर म्हणजे भरपूर विद्यार्थ्यांना काय झालेले का एक संभ्रमात पडलेले का भाऊ मला तर मार्क लय होते लेखीला, मग माझं सिलेक्शन का झालं नाही, मला तर नियुक्तीपत्रामध्ये तर माझं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव होतं, मी तर सेलिब्रेशन केलं, मी तर स्टेटस ठेवलं आणि मग मला का बोलवलं नाही. मी आधी पण तुम्हाला सांगितलं होतं, माझा व्हिडिओ पाहून घ्या आधीचा, मी त्याच्यात पण सांगितलं होतं का कोर्टाची प्रोसेस फार स्लो असते, लक्षात ठेवा. करताना फास्ट करतात मात्र घेताना फार स्लो घेतात, टप्प्याटप्प्यात ते उमेदवारांना बोलावतात, इव्हन सिलेक्शन लिस्ट मधल्यांना सुद्धा. आपल्या बाकीच्या भरती प्रक्रियेसारखं नाही कोर्टाचं का सिलेक्शन लिस्टवाले जेवढे झाले तेवढे सगळे घ्यायचे आणि मग वेटिंग लिस्टवाल्यांना जसे मोकळे होतील तसं असं नाही. सिलेक्शन लिस्टवाल्यांना सुद्धा ते हाय त्या टप्प्यामध्ये घेतात, जेवढं टप्प्याटप्प्याने ते सगळं मी तुम्हाला इथं समोरासमोर दाखवते. तत्पूर्वी जिल्हा न्यायालय भरती प्रक्रियेसंदर्भात सगळी इथून पुढची माहिती अपडेट माहिती पाहिजे असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, तर तुम्हाला इथून पुढे सगळ्या माहिती कोर्टाच्या घर बसल्या आपल्याला मिळत जातील. आलं लक्षामध्ये? पहा आता या ठिकाणी तुम्हाला मी एक दाखवतो, या ठिकाणी आपल्या समोर रायगड जिल्ह्याची एक लिस्ट आहे आणि त्याच जिल्ह्याचं मी तुम्हाला दुसरं पण लगेच दाखवणार आहे. तत्पूर्वी सर्वांनी चॅनल पहिले सबस्क्राईब करा, कारण का फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे का सबस्क्राईब केले नाही आपल्याला रोजची माहिती रोजची अपडेट मिळत जाणार आहे. आणि जे नवीन मुलं आहेत, जे नवीन विद्यार्थी आहेत, का नव्याने पोलीस भरती असन, आगामी होणारे वनरक्षक भरती असन, मुंबईचे पेपरवाले सगळे जे विद्यार्थी आहेत त्यांनी मला या नंबरवरती व्हॉट्सअपला एस एम एस करा. जे नवीन विद्यार्थी जिल्हा न्यायालय भरती करणारे असतील, कोर्ट भरतीवाले किंवा म्हणजे कोर्ट जिल्हा न्यायालय, त्याच्यानंतर पोलीसवाले, वनरक्षकवाले, राज्य उत्पादन, सगळ्यांनी त्या नंबरवर मेसेज करा. आणि विशेष म्हणजे मुंबई टेस्ट सिरीज ज्यांना जॉईन करायची आहे, मुंबईसाठी स्पेशल टेस्ट सिरीज चालू आहे आपली, त्यांनी पण या नंबरवरती मेसेज करून मला मेसेज करा की sir Mumbai test series. Okay, बघा आता या ठिकाणी ऑनलाईन रिक्रुटमेंट प्रोसेस दोन हजार डिस्ट्रिक्ट कोर्ट रायगड आले बघ, select list for post P one Hamal, म्हणजे ही जी लिस्ट आहे सिलेक्शन झालेले, म्हणजे तिथं किती जागा किती होती माहिती का, चोपन्न जागा होत्या. बघा चोपन्न मुलांना सिलेक्ट केले, किती मुलांना, चोपन्न मुलांना सिलेक्शन केले. आणि सिलेक्शन लिस्टच्या खाली त्यांनी सूचना दिलेली का the select list will be valid only for the period of two years from the date of notification, म्हणजे पाच नऊ दोन हजार चोवीस पासून पुढे दोन वर्ष तुमची ही लिस्ट जाणार नाही, म्हणजे ह्या दोन वर्षामध्ये तुम्हाला घेतलं जाणार आहे. आलं लक्षामध्ये? मी पाठीमागच्या व्हिडिओत पण सांगितलं होतं, बरेच जण मला बोलले सर असं नसतं, कमेंट कमेंट केल्या बऱ्याच जणांनी, काहींनी कॉल केले का सर असं नसतं, सिलेक्शन लिस्ट वालेमध्ये सगळ्यांना घेतात, अमकं तमकं याव त्याव. ही झाली सिलेक्शन लिस्ट चोपन्न लोकांची. आणि वेटिंग लिस्ट होती त्यांची, वेटिंग लिस्टला चौदा जागा होत्या. वेटिंग लिस्टला सुद्धा काय टाकलं तर wait the waiting list would be valid only for the period of two years for the date of notification. इथं सुद्धा त्यांनी काय सांगितलं, दोन वर्षासाठी ही राहणार आहे नोटिफिकेशन पडल्यापासूनच. आणि या ठिकाणी पण त्यांनी सांगितलं मात्र जागा किती होत्या, चोपन्न. मग आता मला सांगा, इथं सिलेक्शन लिस्ट आहे वरची, चोपन्न जागा होत्या, चोपन्न जागेमध्ये तुम्हाला सिलेक्ट सिलेक्ट केले. मग जर तुम्हाला चोपन्न जागेमध्ये जर तुम्हाला सिलेक्ट केलं असेल तर मग तुम्हाला जॉईनिंग द्यायला पाहिजे चोपन्नच्या चोपन्न लोकांना. पण असं झालंय का? नाही. जॉईनिंग किती लोकांना भेटली? मी काय सांगितलं होतं आधी, पंचवीस पंचवीस लोकांचा टप्पा करतात ते, पंचवीस तीस वीस पंचवीस तीस वीस पंचवीस तीस पस्तीस अशा लोकांचा. आणि रायगडला किती झालेत मित्रांनो, चोपन्न मुलं सिलेक्ट झालेत. आणि पंचवीसावा नंबर कोणाचा आहे पहा या ठिकाणी, पंचवीसावा नंबर जो विद्यार्थी तो विद्यार्थिनी विजयमाला संदर संदूर, ओके हा ही आहे. चोवीस नंबरला आकाश गुरव, त्रेवीस नंबरला आहे त्र्यंबक मोरे. बघा मोरे गुरव सुंदर. आणि या ठिकाणी एक नंबरला कोण आहे, सागर वेल्ले, त्यानंतर सादिक खान, त्यानंतर रागिनी कोरडे, नवनाथ दादस. हे बघितले नाव, म्हणजे एक पासून पंचवीस, फक्त ह्या पंचवीस इथपर्यंतच मुलांना जॉईनिंग दिली त्यांनी. लक्षात ठेवा, इथपर्यंतच मुलांना त्यांनी ऑर्डर दिली किंवा जॉईनिंग दिली किंवा जॉईन होण्याचे आदेश दिलेत, नियुक्तीपत्र देण्याचे आदेश दिलेले फक्त पंचवीस पोरांना. मग राहिलेले एकोणतीस मुलांना कधी देणार आता, हा मोठा प्रश्न. राहिलेले जे एकोणतीसच ना, चोपन्न म्हणजे किती, पंचवीस पंचवीस पन्नास चार, हा एकोणतीस. हे जे एकोणतीस मुले मग यांना कधी देणार? मित्रांनो मी पहिल्यापासून सांगत होतो, अधिकृत माहिती मी देत असतो तुम्हाला. मला काय कोर्टातलं, मी पोलीस भरती संदर्भातला माणूस आहे कोर्टात, तरी पण मी प्रॉपर माहिती काढत असतो, कारण का मित्रपरिवार भरपूर कोर्टात आहे आणि तुम्हाला मी माहिती देत असतो. त्याच्यासाठी मी सांगत असतो की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का रोजची नवनवीन माहिती येणार आहे. पंचवीसच मुलांना जॉईनिंग दिली का, बाकीच्यांना कधी देणार आहे? मग बाकीच्यांना पण सिलेक्ट, मग सव्वीस वाल्याचं काय चुकलंय? वाल्मिक पंडित आहे इथं, त्याचं काय चुकलंय? त्याचं पण झाले, राकेशचं काम झाले, जनार्दनचं काम झाले, अक्षयचं काम झाले, सिद्धांतचं काम झाले, यांचं पण फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नावे आणि लक्ष्मी त्यांना पण वाटतं की आम्हाला जॉईन दिली, परंतु कोर्ट जसं जसं विद्यार्थी लागतील तसं तसं, म्हणून तर हे कोर्ट दोन दोन वर्ष, म्हणजे दोन वर्ष तुम्हाला कधीही बोलावणार. वेटिंगवाल्यांनी लवकर विषयच घ्यायचा नाही, जे वेटिंगला आहेत ना त्यांनी लवकर विषयच नाही घ्यायचा, वेटिंगवाले जे मुले आहेत ते. हा आता हे पंचवीस बोलावलेत, यातले जर पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस तारखेपर्यंत जर या पंचवीस मधले निम्मे गळाले तर मग बाकी खालच्यांना संधी भेटणार, लगेच खालच्यांना घेतील. पण दुसरी लिस्ट परत पब्लिश करतील ते, त्याच्यात परत राहिलेले चोपन्न एकोणतीस त्याला घेतील किंवा परत वीस वीसचा टप्पा करतील. आलं लक्षामध्ये? परत ते कदाचित पंधरा पंधराचा पण टप्पा करू शकतात पुढचा. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं डिरेक्टली सर्वांना नियुक्ती दिली जात नाही. ओके ठीक आहे. आता तुम्हाला मी नियुक्ती आदेश पण दाखवतो, कशा पद्धतीने त्यांनी नियुक्ती आदेशाचं हे केलेले ते सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. ऑर्डर पहा, या ठिकाणी आपल्या समोर ऑर्डर दिसतात कशा पद्धतीनं किती मुलांना. आता मी तुम्हाला जे नावं सांगितले होते पंचवीस नंबरला कोणतं नाव सांगितलं होतं मी, लक्षात आहे का तुमच्या? पंचवीस नंबर नाव घेतलं आलं का? विजयमाला सांडूर आलं, त्याच्यानंतर बानगे आलं, सॉरी गुरव आलं, त्याच्यानंतर मोरे आलं, आलं का पंचवीस? तेवीस नंबरला मोरे होता, चोवीस नंबरला गुरव आणि मांडूर. त्याच्यानंतर सॉरी हिचं नाव काय होतं, विजया काय होतं, एक मिनिट, विजया जनार्दन सांडूर, हा सांडूर लातूरची विद्यार्थिनी. आणि पहिले काय नाव सांगितलं होतं तुम्हाला मी, पहिले नाव काय सांगितलं होते पहा, वेळे वेहळे आलं, सागर सादिक खान आलं, रागिनी कोरडे आलं, पाहिलं म्हणजे फक्त पहिल्याच पंचवीस जणांना जॉईनिंग दिली. आता प्रश्न असा, आता नीट लक्ष द्या बरं का, थोडंसं नीट लक्ष द्या, प्रॉपर नीट लक्ष द्या. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी शिपायाला फॉर्म भरलेले आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आहे, त्यांनी प्रॉपर लक्ष द्या. आता ह्या विद्यार्थ्यांना रायगडला झालं, म्हणजे रायगडला टाकणार आहे का? नाही. रायगड अंतर्गत जेवढे काय आहेत कोर्ट येतात, जे तालुके बघा, याला पनवेलला टाकले, यांना यांना कुठे दिले, पनवेलला दिले. त्याच्यानंतर आता यांनी काय सांगितलं बघा, शिपाई म्हणून दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर पनवेल येथे सहावे सह न्यायालय कनिष्ठ पनवेल यांचे न्यायालय निर्माण केलेल्या पदावर. ओके, आता इथं बघा, शिपाई म्हणून दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर पनवेल येथे श्री नितीन श्यामशहा पालक यांच्या बदलीमुळे रिक्त झालेल्या जागी. आता हे आपल्याला काय घेतात माहिती का, हे असं घेऊन ठेवतात आणि घेतल्यानंतर हे काय करतात, कोणाच्या बदल्या झाल्या, कोणाला कोणी राजीनामा दिला, तर मग आता राहिलेल्या बाकीच्यांना जसे जसे पाहिजे तसे तसे ते घेतात. आता त्यांना रिक्त पद जेवढे होते ते पंचवीसच होते, ते त्यांनी घेतलेत. आता बाकीच्यांना ह्या दोन वर्षात नियुक्ती भेटेल, मग ती कधी पण भेटू शकते तुम्हाला, पुढच्या दोन महिन्यात नियुक्ती भेटेल किंवा नंतर भेटेल. आता इथं बघा, सपोज आता हा प्रशांत देवरे, प्रशांत देवरेला जॉईनिंग कुठे भेटली, प्रशांत देवरेला उरणला जॉईनिंग भेटली, उरणमध्ये. मग त्याला जॉईनिंग भेटण्याचं काय आहे की शिपाई म्हणून दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर उरण येथे प्रितेश नथुराम रौंदळकर रौंदाळकर यांच्या बदलीमुळे रिक्त असलेल्या जागी, म्हणजे त्यांची जागा रिक्त झाली होती म्हणून देवरेला तिथं टाकलं. म्हणजे अशा जागा रिक्त जशा होत चालतील तसं तसं कोर्ट बोलवत चालतं. आणि कोर्ट याच्यानंतरच्या लिस्ट अशा डायरेक्ट दहा आणि पंधरा पाच सात अशा पण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कोर्ट काय करत असतं, बोलवत असतं. सेम लिपिकला पण असंच होणार आहे बरं, लक्षात ठेवा, लिपिकला पण असंच होणार आहे. लिपिकला काही ठिकाणी दीडशे दोनशे जागा आहेत, आलं लक्षामध्ये, दोनशे मध्ये जरी तुमचं नाव असतं सिलेक्शन लिस्ट मध्ये तरी तुम्हाला लगेच जॉईनिंग भेटेल ते नाही. म्हणजे याच्यासाठी मी पहिल्यापासून पण सांगत होतो, माझे मागचे व्हिडिओ पहा, की तुम्हाला बाळांनो त्या ठिकाणी जॉईनिंग जर फास्ट मध्ये ऑर्डर पाहिजे असेल तर पहिल्या पंधरा वीस मध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. वीस पंचवीस मध्ये सगळ्याच बाबतीत असं होणार आहे, सगळीकडल्या जिल्ह्यांबाबतीत असं होणार आहे. लक्षामध्ये लातूरचं पहा, लातूरच्या पण बाबतीत तेच झाले, लातूरला जेवढ्या जागा आहे त्याच्यात कमीच मुलं त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सगळ्या जिल्ह्यांच्या ज्या लिस्ट लागले लागल्या आहेत त्यांना पण बोलावताना कमी बोलावणार आहेत. सपोज आता सीबी सिटी कोर्टाची लागली मुंबईची, तिथं मला वाटतं काहीतरी साठ जागा होत्या आणि त्या ठिकाणी साठ उमेदवार नियुक्ती नियुक्तीस पात्र आहेत, ऑलरेडी त्यांचं फायनल सिलेक्शन झाले. पण फायनल सिलेक्शन जरी झालं असलं तरी तिथं बोलावताना पहिले तीस बोलवतील, पस्तीस बोलवतील किंवा लयतले चाळीस बोलवतील, मग नंतर राहिलेले बाकीच्यांना बोलवतील. म्हणजे ज्याचे नाव पहिले तीस मध्ये आहे, तीस पस्तीस मध्ये ज्याचे पहिले नाव आहे त्यांना संधी तिथं लवकर भेटणार आहे. बाकीचे ज्यांची पाठीमागच्या बाजूकडून नाव आहे त्यांना त्या ठिकाणी संधी काय होते, येत नाही. लक्षात ठेवा, म्हणजे लवकर येत नाही, येते संधी परंतु लवकर येत नाही. हे झालं सिलेक्शन लिस्ट वाल्यांची. सिलेक्शन लिस्ट वाल्यांची ही गती, म्हणजे वेटिंग लिस्ट वाल्यांनी विचारच करणं सोडणे.
वेटिंग लिस्टवाल्यांनी जास्त विचारच करायचा, तुम्ही डायरेक्ट एक वर्षाचा तर विचारच करायचा नाही. तुमची जॉईनिंग दोन वर्षात कधी पण भेटू शकते. कधी जर यांची क्लिअर झाली तर, यांची ज्यावेळेस पूर्ण क्लिअर होईल त्यावेळेस. आता रायगडला चोपन्न जागापैकी पंचवीस पोरं घेतले, एकोणतीस पोरं बाकी आहेत. मग आता एकोणतीस वाले जेव्हा हे एकोणतीस वाल्यांना रिक्त जागेवरती नियुक्ती भेटेल आणि ते संपल्यानंतर त्यातले परत जागा रिक्त झाल्या तर मग त्या वेटिंग वाल्याला संधी येते. म्हणजे वेटिंग वाल्यांनी लोड घ्यायचं काम नाही. आलं लक्षामध्ये? कळलं आता? हाच रूल आहे, हाच नियम आहे त्याचा. आलं लक्षामध्ये? बरं, यांनी काय सांगितलंय, त्यांना हजर व्हायचे रूल्स रेग्युलेशन बघा, सगळ्यांनी हे तयारी ठेवा ज्यांचे ज्यांचे नाव बघा. पेमेंट पण चांगले आहे आपल्याला. वरील उमेदवारांचे वेतन शिपाई पदाची सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी रुपये एस वन मध्ये जाता तुम्ही पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे मध्ये रुपये पंधरा हजार दरमहा इतके निश्चित करण्यात येत आहे. त्यांच्या नियमानुसार असले इतर भत्ते म्हणजे तुम्हाला पंचवीस सत्तावीस हजार पेमेंट भेटेल ते. आलं लक्षामध्ये? त्यांची नियुक्ती आता बघा, हा हे याच्या संदर्भात लय जणांनी मला कॉल केला. आमचंच एक विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालं इथं पहिल्या पंचवीस मध्ये नाव आहे त्याचं, पण त्यांनी मला लय डोकं खाले यासाठी, तर तू बाळा नीट लक्ष दे. त्यांची नियुक्ती पूर्णपणे तात्पुरत्या स्वरूपाची असून ती कोणत्याही वेळी कोणतेही कारण न दाखविता रद्द करता येण्यासारखी आहे. तसेच उमेदवाराचे काम व वर्तन समाधानकारक नसल्यास त्यांची सेवा पुढे चालू ठेवली जाणार नाही. त्यांच्याकडून त्यांच्या तात्पुरत्या सेवेबाबतचे घोषणापत्र व शपथपत्र घेण्यात यावे व घोषणापत्रामध्ये तात्पुरत्या सेवेबाबतचा उल्लेख समाविष्ट करण्यात यावा. जर त्यांना सेवेचा राजीनामा द्यावायचा असेल तर त्यांनी एक महिन्याची आगाऊ लेखी सूचना कार्यालयास देणे आवश्यक आहे अथवा एक महिन्याचे वेतन सरकार जमा करणे बंधनकारक आहे. सदर उमेदवारांची नेमणूक ही पुढील आदेश होईपर्यंत राहील. आणि लक्षामध्ये त्यांनी सांगितले, त्यांनी त्यांच्या प्रथम नियुक्तीच्या ठिकाणी हजर होताना त्यांच्या स्वतःचा मूळ फोटो असलेले ओळखपत्र, वाहन परवाना, निवडणूक ओळखपत्र यापैकी एक दस्ताच्या मूळ व छायांकित प्रतीसह हजर राहावे. तसेच उमेदवारांनी त्यांच्या अलीकडील छायाचित्राच्या सहा प्रती व पॅन कार्ड व आधार कार्ड कागदपत्रांची सांक्षिक प्रत सादर करावी. वरील उमेदवार नेमणुकीच्या ठिकाणी हजर झाल्यावर त्यांच्याकडून त्यांचे चारित्र्य व पूर्व इतिहास यांच्या पडताळणीबाबत संशोधन नमुना घेण्यात यावा व तो जिल्हा न्यायालयाकडे दप्तरी ठेवण्यासाठी त्वरित असावा. त्यानंतर त्यांनी सांगितले त्यांना की वरील उमेदवार त्यांच्या नियुक्तीच्या ठिकाणी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंत हजर झाले नाहीत तर त्यांचे नाव शिपाई पदाच्या निवड यादीवरून कमी करण्यात येईल आणि संबंधित कार्यालयाने उमेदवार हजर झाल्याबाबत अहवाल जिल्हा न्यायालयास त्वरित सादर करावा. आलं लक्षामध्ये? समजलं? म्हणजे यांना डायरेक्टली आता जॉईनिंग ज्या ठिकाणी न्यायालय दिले डायरेक्ट त्या ठिकाणी जायचे आणि तिथं जर तुम्ही हजर झाले नाही तर त्या तालुका कोर्टामधून तुमचा जिल्हा कोर्टामध्ये रिपोर्ट जाईल का या या नावाचा उमेदवार हजर राहिला नाही. आणि मग या पंचवीस पैकी मला वाटतं बरेच जण पोलीस झाले असतील किंवा दुसऱ्या कोणत्या पोस्टवर जर गेले असतील तर ते जागा जर रिक्त झाल्या तर मग खालचे तेवढे उमेदवार लगेच बोलू शकतात. आलं लक्षामध्ये? खालचे उमेदवार काय होतील, लगेच बोलवतील. मात्र काय होतं, मी डायरेक्टली बोलत असतो, जी सत्य माहिती देण्याचा प्रयत्न करतो, मला तुम्हाला कोणाला नाराज करण्याचा प्रयत्न कधीच नसतो. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, हाच रूल आहे त्याचा. आलं लक्षामध्ये? हाच रूल आणि नेहमी. म्हणजे आता यांना कधी जॉईनिंग भेटणार आहे, पंचवीस तारखेला यांना जॉईनिंग भेटणार आहे. पंचवीस तारखेला चालले हे कामावर हजर व्हायला, म्हणजे एक ऑक्टोबर पासून पूर्णपणे व्यवस्थित नोकरीला हजर. पण लक्षात ठेवा, हे कोर्ट आहे, तुम्ही बाकीच्या कोणत्याही सरकारी नोकरीला लागले, एकदा फायनल काम झालं म्हणजे झालं. कोर्टात जर तुमच्याकडून काही गडबडी झाल्या, काही चुकीचे का वर्तन झालं, गैरवर्तन वागण्यात आलं, तर त्यांनी डायरेक्टली तिथे मेन्शन केले कोणत्याही पद्धतीत नियुक्ती रद्द होऊ शकते आणि तात्पुरत्या स्वरूपाची, म्हणजे ते तात्पुरतं ते तुम्ही पोलीस भरती जे असता, पोलीस भरतीची आपली फायनल सिलेक्शन लिस्ट लागते, तिथं काय राहतं, तात्पुरत्या स्वरूपाची निवड येते असं राहतं ना. तात्पुरत्या म्हणजे का बुवा तुम्ही असं नको हे करायला काहीतरी वेगळं, हा आम्ही झालो आता, हा अमका तमका डॉन बिन वगैरे पाईप पाटा वगैरे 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 काहीतरी लगेच असं नको करायला. आपली नोकरी आहे, नोकरीसारखं राहिलं पाहिजे, समाधानकारक वर्तन असलं पाहिजे, तरच तुमची सेवा पुढे चालू ठेवली जाते. आलं लक्षामध्ये? ते मात्र ज्यांचे सिलेक्शन जे आता हे पंचवीस जणांना बोलवले ना, तात्पुरते नाही, तुमचे फायनल सिलेक्शन आहे, ते तुमच्या फायनल निवड झालेली आहे. आता तुमचं लाईफ टाईम सिलेक्शन झालेलं त्या ठिकाणी आणि तुम्ही जिल्हा न्यायालयामध्ये तुम्ही सिलेक्ट झाला, त्या पंचवीस उमेदवारांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो मी. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने जिल्हा न्यायालयाचं असतं. आता तुम्ही बघा, रायगडचे बरेच जण याच्यामध्ये, धुळ्याचे, कोल्हापूरचे, लातूरचे, सोलापूरचे, सांगलीचे आहेत उमेदवार, भरपूर लांब लांबचे. जेल रोड आहे बघा नाशिकचा आहे, हे पूजा वाघ नाशिकची, जेल रोड नाशिकची विद्यार्थिनी. आता इथं तिने काय सांगितले, शिपाई म्हणून दिवाणी न्यायालय वरिष्ठ सर आले बघा, ते चौथे सह दिवाणी न्यायालय कनिष्ठ आले यांच्या न्यायालयाचं निर्माण केलेले पदावर. आता इथं जागा रिक्त ऑलरेडी कोणामुळे झाली नाही, ऑलरेडी तिथं जागा तयार केली त्यांनी, त्याच्यामुळे तिथे गेले. वरचा बघा हा बिलवडे, हा आमचा पाथर्डीचा आहे, अहमदनगरचा. ओके, सुहास मधुकर रानवडे यांच्या सेवानिवृत्तीमुळे रिक्त असलेल्या पदावर, म्हणजे असे जे रिटायर होतात ना, रिटायर होणे, सेवानिवृत्ती होणे किंवा नवीन जागेची निर्मिती होणे, जशा जागा निर्मिती जसं काही होत चालेल तसं तुम्हाला काय करतात त्या ठिकाणी घेत घेतात किंवा पुढे घेत असतात. आलं लक्षात? म्हणजे त्याच्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं होतं, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला फोटो पाठवला, सर माझी निवड झाली, माझी निवड झाली, माझी निवड, त्यांना सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही लगेच थोडंसं हे करू नका, कारण की सांगता येत नाही, या ठिकाणी काहीही होऊ शकतं आणि कुठल्याही प-, परिस्थितीत तुम्हाला वेळ लागू शकतो जॉईनिंगला. ज्या वेळेस तुम्हाला आता हे पंचवीस जण आहे, हा यांचं वेगळं, यांचं काम झालं, आता हे पंचवीस जणांचं यांचं सिलेक्शन झालं, त्यामुळं जेव्हा तुम्हाला जॉईनिंग भेटन प्रॉपर पूर्ण, त्याच वेळेस तुम्ही काय करायचं असतं, त्याच वेळेस तुम्ही, अं, हे करा. त्यामुळे मी म्हटलं होतं मला सांगताना ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येऊ द्या हो, परंतु ज्यावेळेस जॉईनिंग लेटर येईन तुम्हाला, आज हे पंचवीस लोकांना कसं आले असं, त्याच वेळेस तुम्ही मला मेसेज करा की सर माझं सिलेक्शन झालेलं आहे, कारण का वेळ लागतो तिथं. आणि ही सिच्युएशन सेम लिपिकच्या बाबतीत पण असणार आहे, काळजी करायचं काही काम नाही. आलं लक्षामध्ये? हीच सेम सिच्युएशन कशाच्या बाबतीत असणार आहे, क्लर्कच्या बाबतीत पण ही सिच्युएशन असणार आहे. आणि हीच सिच्युएशन लघुटंक लेखक, मात्र तिथं कसं आहे ऑलरेडी कॅन्डिडेट्स कमी असतात, त्यांच्या जागाच ऑलरेडी रिक्त, त्यामुळे ते जेवढे पात्र होतील त्या सर्वांना त्या ठिकाणी एलिजिबल करतात किंवा घेऊन टाकतात, वाद नाही. मात्र लिपिकला सुद्धा हेच आहे, ज्या आता सपोज, अं, नाशिक आसन, नगर आसन, ठाणे आसन किंवा इकडं, अं, दोन चार ठिकाणी भरपूर अमरावती वगैरे दीडशे प्लस जागा आहे. मग आता दीडशे जर दीडशे क्लर्क मध्ये तुमचं नाव आलं ना दीडशे मध्ये, किंवा मुंबईला ठाण्याला दोनशे एकोणतीस जागा आहे, मग दोनशे एकोणतीस मध्ये नाव आलं, तू सोबत दोनशे बारा नंबरला आहे, म्हणजे तू फायनल सिलेक्शन आहे. पण जॉईनिंग कधी भेटेल सांगूच शकत नाही, वर्ष पण लागू शकतं, कदाचित दीड वर्ष पण लागू शकतं. अशी गंमत कशाची, कोर्टाची. आलं लक्षामध्ये? म्हणजे ही पद्धत कोर्टाची असते, त्याच्यामुळे शक्यतो कोर्ट भरती प्रक्रिया, महाराष्ट्रातील कोर्ट भरती प्रक्रिया आणि सगळ्या भरती प्रक्रिया पूर्णपणे वेगळ्या असतात, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कोर्ट भरतीत आपला निवड झाली, अभिनंदन आहे, अभिमान आहे, नक्कीच प्राऊड ऑफ you. पण ज्यावेळेस तुम्हाला जॉईनिंग लेटर येईल किंवा ज्यावेळेस तुम्हाला ऑर्डर येईल त्याच वेळेस समजायचं का आपलं फायनल सिलेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे कोर्टामध्ये. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. अशा पद्धतीने जी कोर्ट शिपाई भरती संदर्भातली माहिती होती अतिशय महत्वाची होती. आता कॉल एस एम एस करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. आलं लक्षामध्ये? तर आणि त्याचबरोबर बीएमसीचं पण आता ज्या अटी होत्या त्या बीएमसीच्या अटी त्या रद्द झाल्यात, आणि बीएमसीच्या जर अटी रद्द झाल्या असतील तर मग तुम्हाला अभ्यास करून क्लर्क होण्यासाठी सुद्धा मोठी संधी आहे. महाराष्ट्रात सगळीकडे उपलब्ध असणार आपलं बीएमसी बृहन्मुंबई महानगरपालिका महाभरतीचं कार्यकारी सहाय्यक म्हणजेच लिपिक टीसीएसचं एक पुस्तक आलेलं मित्रांनो मार्केटमध्ये. पॅटर्न प्रश्नपत्रिका, वर्गीकरण आणि विश्लेषण प्रश्न संच, संपूर्ण टीसीएस पॅटर्न प्रश्नपत्रिका असणार आहे. मराठी पंचवीस मार्काला पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस मार्काला पन्नास गुण, सामान्य बौद्धिक चाचणा पंचवीस पंचवीस पन्नास मार्काला, या सगळे प्रश्नपत्रिका आहे. रिस्पॉन्स शीट, जलसंपदा कालावधी निरीक्षक आता लेटेस्ट झालेले प्रश्नांचा पण यामध्ये समावेश केला. टीसीएसच्या तुमचे तलाठी असेल किंवा इतर सगळे पेपर असतील त्याचा पण याच्यामध्ये समावेश केलेला आहे. वीस ऑगस्ट ते नऊ सप्टेंबर पर्यंत फॉर्म भरायचा कालावधी होता. कालावधी जरी संपलेला असला तरी कालावधी परत वाढणारी, काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म बाकी ते परत फॉर्म भरू शकतात. आतापर्यंत झालेल्या सर्वाधिक टीसीएसच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. आणि लक्षामध्ये बाराशे पाणी पुस्तके आठशे साठ रुपये किंमत आहे. मात्र आपल्याला दुकानात गेल्यानंतर ते कमीत कमी तीस चाळीस टक्के पस्तीस तीस चाळीस टक्के डिस्काउंटमध्ये तुम्हाला भेटेल, म्हणजे ते चार पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला ते पुस्तक भेटू शकतं. नॉलेज is power म्हणजेच बी पब्लिकेशन. पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदाराशी संपर्क करा आणि हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करा. बी पब्लिकेशनचं, टीसीएसचं, बीएमसी लिपिक पदासाठीचं पुस्तक आणि लक्षामध्ये. आणि आपली मुंबई टेस्ट सिरीज पण चालू आहे. कोणाला जर जम्बो मुंबई टेस्ट सिरीज ला लावायची असेल तर आपली मुंबई जिल्हा पोलीस चालक पोलीस ही कारागृह पोलीस ही पण टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करू शकता. जास्त लोड घेत नाही, सराव पेपरचे वैशिष्ट्य सांगण्याची आवश्यकता नाही. एकदा पेपर सोडा नंतर कळत. माझा मोबाईल नंबर दिसतोय खाली तुम्हाला, या नंबरवरती मेसेज करा आणि त्याच्यावरती तुम्ही हे करा, कारण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण माझा नंबर तुम्हाला मिळून जाईल. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने काय असतं मित्रांनो, नियुक्तीपत्राची हे असतं. आलं लक्षामध्ये? आता मला वाटतं मुंबईचे दोन शिपायाचे ते लघु न्यायालय वगैरे काय लघु नाही काहीतरी आहे ते एक दोन तीन न्यायालय, ते दोन न्यायालय आणि नगरचं न्यायालय, नाशिकचं न्यायालय, मग एक चार पाच ठिकाणचे निकाल बाकी आहे. बाकी सगळीकडले निकाल मोस्ट ऑफ लागलेले आहे. हा, आणि आता हे हे सांगायचं राहिलं, विशेष मेनच राहिलं, जास्त मार्क असून यादीत नाव का नाही. आता याबद्दल बरेच जण मेसेज करतात, सर माझं मला अठ्ठावीस मार्क होते, बावीस वाल्याचं काम झालं.
कोर्टामध्ये अपील फिपील असला. आता एक मुलगा मुंबईला गेला, त्याचा अठ्ठावीस मार्क असून काम झालं नाही, त्याच्या मित्राचं तेवीस काम झाले. बाळांनो, तुम्हाला त्या ठिकाणी मार्क कमी पडले स्किल टेस्टला आणि मुलाखतीला मार्क कमी पडले, आणि कोर्ट स्किल टेस्टला आणि मुलाखतीला जास्त महत्व देतं, लक्षात ठेवा, स्किलला आणि मुलाखतीला, कारण का पेपर हा कोर्टाने घेतला नव्हता, हा टीसीएसने घेतला होता पेपर, बरोबर ना. त्याच्यामुळे तुम्हाला स्किलवरती स्किलला दहा पैकी किती मार्क आहे आणि मुलाखतीला दहा पैकी किती मार्क आहे, ह्या वीस पैकी ज्याला जास्त मार्क पडतात त्याला लेखीला चार पाच मार्क जरी कमी असले तरी तो पुढे गेलेला आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे याच्याबाबत संभ्रम निर्माण करू नका की माझं काम कसं काय झालं नाही, मला एवढे मार्क असून. ही भरती प्रक्रिया पूर्णपणे वेगळी प्रक्रिया असते. लिपिकला सुद्धा मी सांगतो पस्तीस मार्क ज्याला आहे त्याचं काम होणार नाही, पंचवीस वाल्याचं काम होईल लिपिकला, तुम्ही पाहत राहा, असं पण होईल. आणि लक्षामध्ये पंचवीस वाल्याचं काम होईल आणि पस्तीस वाल्याचं काम होणार नाही. म्हणजे ह्या कोर्ट भरती प्रक्रिया फार किचकट पद्धतीतून जात असते, लक्षामध्ये. आणि जॉब पण झाल्यानंतर पण ठीक आहे, ते बाकी तुम्हाला आता तुम्ही जॉईनिंग झालो कळलंच तुम्हाला काम काय असतं, जॉब काय, क्वालिटी म्हणजे क्वालिटी छान असते आणि जॉब पण छान असतो, काही विषय नाही, चांगला जॉब असतो कोर्टातला पण आणि एक मस्त जॉब असतो. ओके, हा किती उमेदवारांना सोबत जॉईनिंग मिळणार तर ते पण आपण पाहिले. जास्त मार्क असून यादीत नाव का नाही आलं तुमचं, त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे का ज्या विद्यार्थ्यांचा जास्त अठ्ठावीस वाल्याला नाव आलं नाही आणि बावीस वाल्याचं नाव आले तर बावीस वाल्याने बाळा स्किल टेस्टला आणि मुलाखतीला जास्त मार्क मिळवलेत म्हणून त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि यादीत नाव लावताना आता सपोज पंचावन्न मुलांची यादी, आता चोपन्न मुलांची यादी लागली रायगडची, मग तो चोपन्न ज्याचं नाव अठ्ठेचाळीस नंबरला, तो काय म्हणा माझं नाव अठ्ठेचाळीस नंबरला कसं का टाकलं यांनी, वरती पाहिजे होतं माझं नाव, तर ती यादी तुमची मार्कानुसार असते, लक्षात ठेवा. मार्क पब्लिश करत नाही कोर्ट, पण तुमची जी यादी लावली ना ती यादी मार्कानुसार टाकतं कोर्ट, त्यांची ती यादी शॉर्टिंग करतानाच मार्कानुसार करतात, म्हणजे ज्यांना जास्त मार्क आहे त्यानुसार ती शॉर्टिंग होत असते. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, त्याच्यामुळे हा पण संभ्रम मनातला दूर झालेला आहे. किती उमेदवारांना सोबत जॉईनिंग मिळणार ते पण सांगितलं, नियुक्तीपत्र द्यायला सुरुवात झालेली ते पण सांगितलं नाही. सगळी माहिती सविस्तर समजली असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तुमचा धन्यवाद, तुम्हाला आभार. मात्र जाता जाता सर्वांनी व्हिडिओला लाईक करून द्या, व्हिडिओ आवडला असेल तर, आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. ओके, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.